मित्रांनो, तुम्ही ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मित्रांनो आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल मित्रांनो लवकरच जाहीर होत आहे. मित्रांनो तुम्हाला मी स्क्रीनवरती जो तारीख आणि जी वेळ दाखवत आहे त्या तारखेला मित्रांनो त्या वेळेला मित्रांनो आपल्याला ऑनलाईन निकाल पाहता येणार आहे. मित्रांनो काही वेबसाईट आहेत, मित्रांनो तुम्हाला मी स्क्रीनवरती काही वेबसाईट दाखवत आहे. या वेबसाईटवरती क्लिक करून मित्रांनो तुम्हाला तुमचं मदर नेम आणि मित्रांनो तुमचा दहावीच्या बोर्ड परीक्षेचा जो सीट नंबर आहे तो टाकून मित्रांनो तुम्हाला रिझल्ट पाहता येणार आहे. मित्रांनो तुम्हाला मी काही गोष्टी सांगतो, लक्षात घ्या. मित्रांनो एका वेळेस मित्रांनो सर्व विद्यार्थी मित्रांनो त्या वेबसाईटवरती जातात, त्या मित्रांनो जास्त ट्रॅफिक झाल्यामुळे त्या वेबसाईटवरती काही वेळेस मित्रांनो वेबसाईट क्रॅश होतात किंवा मित्रांनो रिझल्ट पाहण्यासाठी उशीर होतो. त्यासाठी मित्रांनो अशा तुमच्या अडचणी येऊ शकतात. त्या अडचणी जर तुम्हाला मित्रांनो दूर करायच्या असतील तर मित्रांनो काही प्रॉब्लेम्स आले तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जायचं आहे. तिथं मित्रांनो तुम्हाला आपला जो मित्रांनो डिस्कशन ग्रुप आहे त्यामध्ये तुमचा मित्रांनो सीट नंबर आणि मदर नेम पाठवायचा आहे. आम्ही तुम्हाला मित्रांनो तुमचा निकाल पाहण्यामध्ये नक्कीच मदत करू मित्रांनो. आणि मित्रांनो काहीच मित्रांनो प्रॉब्लेम सुद्धा येत नाहीत, परंतु मित्रांनो जर आले तर तुम्हाला अशा प्रकारे आमची मदत घ्यायची आहे मित्रांनो, काही टेन्शन घ्यायचं नाहीये. आणि हो मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरायचं नाहीये, नाहीतर मित्रांनो तुम्हाला चांगले मार्क्स मिळणार नाहीत. मित्रांनो सर्वांना चांगले मार्क्स भेटतील, काही टेन्शन घेऊ नका. मित्रांनो व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.